10 जून 2022 जिंकता जिंकता ठाकरे अचानक हरले संजय पवार यांच्या रूपात राज्यसभा निवडणुकीत. स्पर्धेत नसणारा भाजप अचानक जिंकला आणि तिथेच महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार याची कुणकुण लागली. 20 जून 2022 नंतर तो भूकंपही झाला, तो eknath shinde आणि 39 आमदारांच्या रूपाने. आता पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. तो भूकंप काय असेल, ती शक्यता काय, पाहूयात. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत राज्यसभेचा एकही खासदार नाहीये. संजय राऊत, अनिल देसाई आणि प्रियंका चतुर्वेदी हे तिन्ही शिवसेनेचे राज्यसभा खासदार हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. पण आता एक मोठी संधी एकनाथ शिंदेंकडे आली आहे राज्यसभेत एंट्री घेण्याची. अजित पवारांकडेही एक खासदार वाढवण्याची संधी आहे. तर यात ठाकरे आणि sharad pawar यांचं मात्र नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. भाजप आणि काँग्रेस मात्र आहे त्या स्थितीत राहतील असंच दिसतंय. देशात, भारतात राज्यसभेच्या एकूण 56 जागांसाठी निवडणूक होणार आहे. यात महाराष्ट्रातील 6 जागांसाठी 27 फेब्रुवारीला निवडणूक होते आणि त्याच दिवशी निकालसुद्धा लागेल. महाराष्ट्रातील 6 खासदारांचा कार्यकाळ हा त्या दिवशी समाप्त होईल. त्यात केंद्रीय मंत्री नारायण राणे, प्रकाश जावडेकर, व्ही मुरलीधरन हे 3 भाजपचे नेते आहेत. अनिल देसाई हे शिवसेना ठाकरे गटाचे, वंदना चव्हाण या राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या, तर कुमार केतकर हे काँग्रेसचे खासदार यांचा यात समावेश आहे. हे निवृत्त होतील. आता चर्चा अशी आहे की या 6पैकी एकाही व्यक्तीला पुन्हा उमेदवारी मिळणार नाही. नारायण राणे तर लोकसभा लढवतील अशी चर्चा आहे. सध्या महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं ही बिघडलेली आहेत. या 6 खासदारांच्या निवडणुकीत मतदार हे विधानसभेचे आमदार आहेत. त्यामुळे सध्याचं संख्याबळ पाहता महायुतीचे 4 आणि मविआचा 1 असे 5 खासदार हे सहज निवडून येतील. निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यताही कमीच आहे, कारण 6वा खासदार आपलाच असावा हे प्रयत्न महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून केले जातील असंच दिसतंय. त्यामुळे मतांचं गणित जुळवण्याची तयारी आता महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांच्याकडून सुरू होणार आहे. राज्यसभा निवडणूक कशी होते? राज्यसभा निवडणुकीत विधानसभेचे आमदार हे मतदार असतात. मतदानाच्या दिवशी आमदार एका बॅलेट पेपरवर विशिष्ट अशा जांभळ्या रंगाच्या शाईच्या पेनाने आपलं मत देतात. मत देताना आमदारांना उमेदवारांनुसार पसंतीक्रम द्यावा लागतो. आमदारांना पहिलं मत देणं हे अनिवार्य असतं. दुसरं पसंतीचं मत द्यायचं की नाही ते आमदाराने स्वतः ठरवायचं असतं. मतांचा पसंतीक्रम देऊन झाल्यानंतर आमदार आपल्या पक्षाच्या प्रतोदाला ती मतपत्रिका दाखवून तो बॅलेट पेपर मतदान पेटीत टाकतो. अपक्षांना मात्र त्यांनी दिलेलं मत हे कोणाला दाखवण्याची गरज नसते, त्यामुळे त्याचं मत हे गुप्त पद्धतीने दिलं जातं. अशा प्रकारे मतदान पार पडतं. बॅलेट पेपरवर चुकीच्या पद्धतीने लिहिलं असेल, चुकीचा आकडा टाकला असेल, आमदाराकडून मतदान करताना नियमाचं पालन झालं नसेल तर ते मत बाद ठरवलं जातं.
जिंकण्यासाठी कोटा किती, उमेदवार विजयी कसा होतो? तर विजयाचा कोटा ठरवताना विधानसभेचे आमदार किती आणि राज्यसभेच्या जागा किती हे गणित पाहिलं जातं. आता सध्याच्या निवडणुकीचं उदाहरण घ्यायचं झाल्यास सध्या महाराष्ट्रात विधानसभेचे 288 आमदार आहेत. एका आमदाराच्या मताचं मूल्य हे 100 असं मानलं जातं. म्हणजे 288 आमदारांच्या मतांचं मूल्य हे 28,800 इतकं मोजलं जातं. त्याला जितक्या जागा आहेत त्यात एक अधिक करून भागलं जातं. म्हणजे सध्या 6 जागा अधिक 1 असं 7ने भागलं तर 28,800 भागिले 7 म्हणजे 4,114 आणि त्यात अधिक 1 असं म्हणजे 4,115. उमेदवाराला विजयी होण्यासाठी 4,115 मूल्य असलेल्या मतांची गरज आहे. त्यासाठी 42 आमदारांनी त्या उमेदवाराला विजयासाठी पहिली पसंती देणं हे आवश्यक मानलं जातं. यात एक गंमतही आहे, एखादं मत अवैध ठरलं तर मात्र गोंधळ होईल, म्हणून निवडणुकीत उमेदवार हा मताचा कोटा हा थोडा जास्त ठेवतात. म्हणजे पहिल्या पसंतीच्या 42 मतांची आवश्यकता असेल तर उमेदवार कोटा हा 44 किंवा त्यापेक्षा अधिक ठेवणंच पसंत करतो. मतमोजणी कशी केली जाते? मतदान पार पडल्यानंतर त्याच दिवशी मतमोजणी होते. महाराष्ट्रात सध्या आमदारांची संख्या पाहता 4115 इतकं मूल्य असलेली मतं कोटा पूर्ण करून विजयी होण्यासाठी हवी आहेत. सुरुवातीला पहिल्या पसंतीची मतं मोजली जातात, त्यातून वैध आणि अवैध मतांची मोजणी केली जाते. वैध मतांची मोजणी झाल्यानंतर त्यात जे उमेदवार हा कोटा पूर्ण करतील त्यांचा विजय हा निश्चित होतो. त्यानुसार सध्याच्या निवडणुकीत भाजपचे 2, शिवसेना शिंदे गटाचा 1, राष्ट्रवादी ajit pawar गटाचा 1 आणि काँग्रेस 1 असे उमेदवार विजयी होणार असंच दिसतंय. पण सहावा विजयी उमेदवार होण्यासाठी ठरवण्यासाठी काय होईल ते पाहूयात. जर सहाव्या उमेदवाराने पहिल्याच फेरीत 42 आमदारांची मतं मिळवली म्हणजे 4115 मूल्य असलेल्या मतांचा कोटा पूर्ण केला तर ते पहिल्याच फेरीत विजयी होतील. पण दोघेही मतांचा कोटा पूर्ण करू शकले नाही तर काय? तर दुसऱ्या क्रमांकाची मतं ही मोजली जातात. ती मोजताना देखील वेगळंच गणित मांडलं जातं. पहिल्या क्रमांकाची मतं मिळवून कोटा पूर्ण करणाऱ्या उमेदवाराचीच पहिल्या क्रमांकाची अतिरिक्त मतं ही दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवणाऱ्या उमेदवाराला ट्रान्सफर केली जातात, त्यांच्यात विभागली जातात. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. जर एखाद्या उमेदवाराला 44 मतं मिळाली, त्या मतांचं मूल्य होतं 4400, कोटा आहे 4115, म्हणजे 285 अतिरिक्त मतं त्या उमेदवाराकडे आहेत. जर त्या उमेदवाराला पहिली पसंती देणाऱ्या प्रत्येकाने दुसरीच पसंती दिली असेल, म्हणजे दुसऱ्या पसंतीची 44 मतं ही आपल्याच पक्षाच्या किंवा मित्रपक्षाच्या दुसऱ्या उमेदवाराला मिळाली असतील तर त्याचंही मूल्य ठरेल. अतिरिक्त मतं भागिले मतपत्रिका म्हणजे 285 भागिले 44 असं ते गणित असेल, ज्याचं उत्तर येतं 6.4. म्हणजे दुसऱ्या पसंतीच्या एका मताचं मूल्य असेल 6.4. दुसऱ्या उमेदवाराला 44 दुसऱ्या पसंतीची मतं मिळाली तर त्याचं मूल्य 285 इतकंच होतं. ती मतं विभागली गेली तर मिळालेल्या मतासोबत अतिरिक्त मताच्या मूल्याचा गुणाकार केला जातो. अशी विजयी झालेल्या प्रत्येक उमेदवाराची अतिरिक्त मतं मोजली जातात. सहाव्या जागेसाठी पहिल्या पसंतीची आणि दुसऱ्या पसंतीची मतं एकत्र करून 4115 मतांचा कोटा जो उमेदवार आधी पूर्ण करेल तो विजयी होतो. आता निवडणूक जाहीर झाली आहे. कोणता पक्ष आपल्याकडे असलेल्या मतांनुसार किती उमेदवार रिंगणात उतरवतो ते पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. जर 6 उमेदवार हे रिंगणात असतील तर राज्यसभा निवडणूक ही बिनविरोध होईल. जर 7वा उमेदवार आला तर ही निवडणूक होईल. काँग्रेसकडे सध्या महाराष्ट्रात 45 आमदार आहेत, त्यामुळे त्यांचा एक उमेदवार सहज निवडून येईल असं दिसतंय. ठाकरेंकडे सध्या 17 आमदार आहेत तर शरद पवारांकडे 15 आमदार आहेत. दोघांची बेरीज ही 32 होते. त्यामुळे दोघांना मिळून एक उमेदवार रिंगणात उतरवावा लागेल. तो रिंगणात आला उतरवला तरी मतांची बेगमी ही ठाकरे आणि पवारांनाच करावी लागणार आहे. भाजपचे 105 आमदार आहेत, त्यांचे 2 खासदार राज्यसभेवर सहज निवडून जातात. शिंदेसोबत 40, बच्चू कडूंचे 2 आणि अपक्ष असे 44च्या आसपास आमदार आहेत. त्यामुळे त्यांचाही एक खासदार हा सहज निवडून येऊ शकतो. अजित पवारांसोबत अंदाजे 38 आमदार आहेत, त्यांनीही भाजपसोबत जुळवाजुळवी केली तर त्यांचाही एक खासदार राज्यसभेवर जाऊ शकतो. त्यामुळे खरी चुरस ही 7व्या जागेसाठी भाजप विरुद्ध ठाकरे शरद पवार यांच्यात असेल. मागील राज्यसभा निवडणुकीत भाजपने योग्य रणनीती आखून मतं नसताना आपला उमेदवार हा ऐनवेळी निवडून आणला होता. त्यावेळी 48चा कोटा त्यांनी ठरवला होता आणि तो फॉर्म्युला देखील यशस्वी झाला होता. त्यावेळी महाविकास आघाडीची काही मतंही फुटली अशी चर्चा त्यावेळी झाली होती. आता यावेळी काही भूकंप होतो का आणि ठाकरे पवार किंवा काँग्रेसची काही मतं ही महायुतीकडे ट्रान्सफर होतात का? शरद पवारांचा उमेदवार असेल तर त्याला इतर नेते किंवा ठाकरे काँग्रेस त्यांना मदत करेल का, किंवा ठाकरेंचा उमेदवार असेल तर शरद पवारांचे आमदार किंवा अपक्ष आमदार त्यांना मदत करतात का? या सर्व घडामोडी या निवडणूक रंगणार आहेत. आणि राहिला शेवटचा प्रश्न, या निवडणुकीत व्हीप लागू केला जाईल का? तर हो, व्हीप लागू केला जाईल. शिवसेना आणि राष्ट्रवादी 2 गट पडल्यामुळे व्हीपवरून गोंधळ राजकारण नक्कीच रंगेल. आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं तर आमदारकी जाणार का? तर नाही. क्रॉस वोटिंग झालं तर आमदारकी जाणार नाही. मात्र ते मत देताना गडबड झाल्यास, म्हणजे प्रतोदाला न दाखवता किंवा दुसऱ्या पक्षाचा प्रतोदाला ते दाखवलं तर मात्र ते मत अवैध ठरवलं जाऊ शकतं. पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई त्या आमदारावर केली जाऊ शकते, असं हे राज्यसभेचं गणित आहे. आणि हा सगळा अभ्यास करूनच निवडणुकीचं नियोजन हे केलं जात असावं. आता योग्य आकडेमोड करून कोण विजयी होतं, मतं फुटतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मागील राज्यसभा निवडणुकीत आपण पाहिलं की मताचं गणित जुळवलं गेलं, भाजपने आपला उमेदवार ऐनवेळी निवडून आणला, धनंजय महाडिक हे त्यावेळी खासदार झाले. तेव्हाच कुठेतरी ठिणगी पडली होती ऑपरेशन लोटसची. त्यानंतर आपण पाहिलं की अगदी 10 दिवसानंतर विधान परिषद निवडणुकी झाली, तिथे देखील मतांचं गणित जुळवत भाजपने एक अतिरिक्त आमदार आपला निवडून आणला होता आणि त्यानंतरच इथे महाराष्ट्रात सत्तांतर झालं होतं. eknath shinde गुवाहाटी, सुरत असे गेले होते. त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या होत्या. आता लोकसभा निवडणुकीआधी ही निवडणूक होते, राज्यसभेच्या 6 जागांसाठी महाराष्ट्रात निवडणूक होते. आता तिथे कोणते चेहरे भाजप असेल, शिंदेगट असेल किंवा काँग्रेस असेल, अजित पवार गट असेल यांच्याकडून निवडणुकीत उतरवले जातात का? sharad pawar आणि uddhav thackeray एकत्र येऊन अपक्षांना किंवा इतर छोट्या पक्षांना एकत्र घेऊन दोघांमध्ये एक उमेदवार निवडून आणू शकतात का?
की नाही? ऐन निवडणुकीत मागच्या निवडणुकीत जसा भूकंप झाला तसा भूकंप यावेळी होतो का आणि तो भूकंप कोणत्या पक्षात होतो, महायुतीत होतो, महाविकास आघाडीत होतो, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच राज्यसभा निवडणूक चुरशीची होणार हे मात्र नक्की. राज्यसभा निवडणुकीविषयी उमेदवार कोण असतील, कोण निवडून जाईल याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.